नमस्कार गणेशभक्तांनो, आज आपण अत्यंत पवित्र आणि शुभ अशा दिवसाबद्दल बोलणार आहोत, श्रावणातील अंगारकी चतुर्थी. श्रावण महिना आधीच देवपूजेसाठी सर्वोत्तम मानला जातो. यामध्ये मंगळवारी आलेली चतुर्थी म्हणजे अंगारकी चतुर्थी, गणेशाची अपार कृपा मिळवण्याचा, संकट दूर करण्याचा आणि जीवनात समृद्धी आणण्याचा दिवस. श्रावण अधिक अंगारकीचा योग. श्रावण हा महिना भगवान शिव आणि विष्णू पूजेसाठी प्रसिद्ध आहे. पण श्री गणेश हा शिव पार्वतीचा पुत्र असल्याने या महिन्यात त्याची पूजा केल्यास पुण्यफळ दुप्पट मिळतं. अंगारकी चतुर्थी ही गणेश आणि मंगळ या दोघांच्या कृपेचा संगम आहे. गणेश विघ्नहर्ता, बुद्धीचा देव आणि सुखसमृद्धीचा दाता. मंगळ धैर्य, साहस, भूमी व संपत्तीचा कारक. या दिवशी केलेल्या व्रताने मंगळदोष, पितृदोष, आर्थिक संकट आणि आरोग्याच्या समस्या कमी होतात. पुराणातील कथा. अंगारकी चतुर्थीचे गुपित. अंगारक मुनी हे मंगळ ग्रहाचे अवतार मानले जातात. ते परम गणेशभक्त होते. त्यांनी वर्षानुवर्ष श्री गणेशाची कठोर तपस्या केली. एके दिवशी मंगळवारी चतुर्थी आली. त्या दिवशी अंगारक मुनीने अखंड गणेश पूजन केलं. प्रसन्न होऊन गणेश म्हणाले, तुझ्या नावाने ही चतुर्थी अंगारकी म्हणून ओळखली जाईल. या दिवशी जो कोणी माझी पूजा करेल त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतील आणि त्याला आयुष्यात कोणताही विघ्न येणार नाही. उपवासाची पद्धत. 1. स्नान आणि शुद्धी. शक्य असल्यास सूर्योदयापूर्वी स्नान करा. 2. संकल्प. मी आज अंगारकी चतुर्थीचे व्रत पाळत आहे असा मनोभावे संकल्प करा. 3. दिवसभर उपवास. फक्त पाणी, फळ किंवा दूध घेऊन उपवास करावा. 4. गणेशपूजन. गणपतीला लाल फुलं, 21 दुर्वा, मोदक, नारळ आणि लाल वस्त्र अर्पण करावं. 5. मंत्रजप. ओम ग गणपते नमः 108 वेळा जपावा. 6. आरती व कथा. गणेश आरती व अंगारकीची कथा ऐकावी किंवा वाचावी. 7. चंद्रदर्शनानंतर उपवास सोडावा. चंद्राला अर्घ्य द्यावे. काय टाळावे? घरात किंवा बाहेर वाद, राग, नकारात्मक विचार टाळा. मांसाहार, मद्यपान, कांदा, लसूण सेवन करू नका. दिवशी खोटं बोलणं आणि इतरांना दुखावणं टाळा. गुप्त उपाय. फळ त्वरित दिसेल. 1. धनप्राप्तीसाठी लाल कपड्यात 5 सुपाऱ्या बांधून गणपतीसमोर ठेवा आणि दुसऱ्या दिवशी मंदिरात दान करा. 2. नोकरीतील यशासाठी मोदकावर केशर लावून अर्पण करा. 3. आरोग्यासाठी गूळ आणि तुपाचे 21 लाडू गणपतीला अर्पण करा. 4. कर्जमुक्तीसाठी गणेश मूर्तीसमोर लाल चंदनाचा दीप लावा आणि 11 वेळा ऋणहर्ता गणेश स्तोत्र म्हणा. भक्तांचा अनुभव. अनेक भक्त सांगतात की अंगारकी चतुर्थीला व्रत केल्यावर नोकरीतील अडथळे दूर झाले, विवाहातील उशीर थांबला, आरोग्य सुधारलं, घरात शांती आणि आनंद वाढला. घरात पूजा करताना लक्षात ठेवायच्या गोष्टी. गणपतीची मूर्ती उत्तर पूर्व दिशेला ठेवा. घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनी एकत्र आरती करावी. शक्य असल्यास गणेश भजन, मंत्र किंवा गणेशस्तव वाचावं. श्रावणातील अंगारकी चतुर्थीचे विशेष फळ. पुण्य त्रिगुणित मिळतं. मंगळ ग्रह शांत होतो. घरात सुख समृद्धी वाढते. मन शांती आणि सकारात्मकता वाढते.
तर मित्रांनो, 12 ऑगस्ट 2025 रोजीची श्रावणातील ही अंगारकी चतुर्थी फक्त व्रताचा दिवस नाही, तर आयुष्य बदलवणारा दिवस आहे. भक्तिभावाने पूजा करा आणि श्री गणेशाच्या कृपेने तुमच्या जीवनातील सर्व विघ्न नाहीसे होतील. श्रावणातील अंगारकीचा दैवी योग. यावर्षी 12 ऑगस्टला असलेली अंगारकी चतुर्थी श्रावण महिन्यात आल्याने तिचं महत्त्व असामान्य आहे. श्रावणातील प्रत्येक दिवस पुण्यदायी असतो, पण अंगारकीचा दिवस म्हणजे पुण्याचे शिखर. हा दिवस गणेश, शिव आणि मंगळ ग्रह या तिघांच्या शक्तींचा एकत्र योग घेऊन येतो. त्यामुळे व्रत केले तर जीवनातील सर्वच क्षेत्रांमध्ये प्रगती दिसते: आरोग्य, संपत्ती, नातेसंबंध आणि आध्यात्मिक उन्नती. दुसरी कथा, संकटमोचन गणपती. गौतम ऋषींच्या आश्रमात एकदा भयंकर दुष्काळ पडला. लोक त्रस्त झाले. त्यावेळी ऋषींनी अंगारकी चतुर्थीचा व्रत सांगितला. गावातील लोकांनी मनापासून व्रत केलं आणि गणेश पूजन केलं. काही दिवसात पाऊस आला, पिकं लागली आणि गावात आनंद परतला. यावरून समजतं की अंगारकी चतुर्थी संकटमोचन आहे, संकट दूर करण्याची दैवी ताकद या दिवशी आहे. अधिक सविस्तर पूजा पद्धत. 1. घर स्वच्छ करून मंगल कलश सजवा. कलशावर नारळ, आंब्याची पानं आणि लाल वस्त्र बांधा. 2. गणपती मूर्तीला स्नान घाला. दूध, दही, मध, गूळ आणि शेवटी पाण्याने अभिषेक. 3. अष्टोत्तर नामावली पठण. गणेशाची 108 नावे उच्चारत फुलं अर्पण करा. 4. नैवेद्य, मोदक, लाडू, फळं आणि पंचामृत अर्पण करा. 5. दीप आरती. घरातील सर्वांनी मिळून आरती करावी. 6. व्रतकथा ऐकावी. गणपतीच्या चमत्कारिक कथा सांगाव्यात. आणखी शक्तिशाली उपाय. 1. नोकरीत पदोन्नतीसाठी तांब्याच्या ताटात मोदक ठेवून पूजा करा आणि नंतर गरिबांना दान करा. 2. व्यवसाय वृद्धीसाठी लाल कपड्यात 21 तांदळाचे दाणे बांधून दुकानात ठेवा. 3. कुटुंबातील ऐक्यासाठी घरातील सर्वांनी एकत्र गणेश मंत्रजप करावा. 4. विद्यार्थ्यांच्या यशासाठी गणपतीला पिवळी फुलं अर्पण करून ओम वक्रतुंडाय नमः मंत्र 21 वेळा म्हणा. भक्तिमय क्षण, भावनिक भाग. कल्पना करा, सकाळी श्रावणातील थंड वारा, मंद पावसाचा सुगंध, घरातील स्वच्छ गणेश मंदिर आणि लाल वस्त्र परिधान केलेली गणेश मूर्ती. दुर्वांचा सुगंध दरवळतोय, मोदकाचा गोड वास पसरलाय, घरात सुखकर्ता दुखहर्ता ही आरती घुमतेय. हे क्षण म्हणजे भक्तीचा परमोच्च बिंदू आणि हाच क्षण आपल्या आयुष्याला शांततेकडे नेतो. गावोगावची परंपरा. महाराष्ट्रातील अनेक गावांमध्ये अंगारकी चतुर्थीला सार्वजनिक गणेश पूजन केलं जातं. भजन, कीर्तन आणि गणेश मिरवणुका काढल्या जातात. गरिबांना अन्नदान केलं जातं. श्रावणातील अंगारकीला केलेलं अन्नदान 7 जन्मांचं पुण्य देतं असं मानलं जातं. मंत्रजपाचे महत्त्व. या दिवशी 21, 51 किंवा 108 वेळा मंत्रजप केल्याने तीव्र फल मिळतं. प्रमुख मंत्र: ओम ग गणपते नमः, ओम वक्रतुंडाय नमः, ओम एकदंताय नमः. दिवसाचा भावार्थ. श्रावणातील अंगारकी चतुर्थी ही फक्त धार्मिक व्रताची संधी नाही, तर आपल्या मनातील नकारात्मकता दूर करण्याचा, देवाशी आपला नवा संबंध प्रस्थापित करण्याचा आणि जीवनात नवा प्रकाश आणण्याचा दिवस आहे.
म्हणूनच गणेशभक्तांनो, 12 ऑगस्ट 2025 रोजी मनापासून हे व्रत पाळा, पूजन करा, मंत्रजप करा आणि गणरायाच्या कृपेने आपल्या जीवनातील सर्व विघ्न नष्ट होऊ द्या. जय गणेश देवा.